राज्यातील एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे कर्मचाऱ्यांना आता मूळ वेतनावर जून दोन हजार पंचवीस पासून शेहेचाळीस टक्के ऐवजी त्रेपन्न टक्के महागाई भत्ता अदा करण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. महामंडळातील कर्मचाऱ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजना किंवा धर्मवीर आनंद दिघे वैद्यकीय वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना यापैकी एक निवडण्याचा पर्याय, तसंच एक कोटी रुपयांचा अपघाती विमा कवच लागू करण्याचा, तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत प्रवास पास नऊ ऐवजी बारा महिन्यासाठी देण्याचा निर्णयही उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केला आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे एस टी महामंडळाच्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, सामान्यांसाठी संजीवनी असलेल्या एस टीच्या बस सेवेच्या माध्यमातून लोकांना अपेक्षित अशी चांगली सेवा मिळाली पाहिजे. तसंच बस गाड्यासोबतच बस स्थानके देखील स्वच्छ असली पाहिजे. यामध्ये स्वच्छतागृह, विश्राम कक्ष यांच्या स्वच्छतेसाठी प्राधान्य देखील दिले पाहिजे, असे ते यावेळी म्हणाले.